ज्या ठिकाणी जनावरांचे बाजार भरतात त्या बाजारामध्ये एका गाईच्या शिंगाखाली भुलीचं इंजेक्शन देऊन तिला खाली आडवी पाडून तिच्यावर पायावर पाय देऊन तिचे पाय मोडले जातात. चारही पाय तिचे दोरीने घट्ट बांधून म्हणजे तोंडाला चिकट पट्टे बांधले जातात आणि आपण जसे गोणी भरून गोणी बांधतो पोत्याच्या, तर त्या पद्धतीने एका गाडीमध्ये 50-50 जनावरं कोंबून ते कत्तलखान्यामध्ये घेऊन जाण्याचं काम करतात. इतकी मोठ्या प्रमाणामध्ये निर्दयतेने गोवंशाची कत्तल केली जाते. ज्यावेळेस आम्ही कत्तलखान्यामध्ये रेड करायला जातो त्यावेळेस इतकी भयानक परिस्थिती असते की गाईचे चारही पाय बांधून तिच्या मानेवर सुरी फिरवली जाते. जर एखादं गाईचं कातडं सोललं जात नसेल तर उकळतं गरम पाणी त्या गाईच्या अंगावर टाकलं जातं आणि ती सोलून सगळे गाईचे वेगवेगळे मांस पीस करून ते बाहेरच्या देशामध्ये, बाहेरच्या राज्यांमध्ये एक्सपोर्ट केलं जातं. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तर हे थांबावं म्हणून आम्ही पुणे शनिवार पेठेमधले ओंकारेश्वर मंदिर आहे आपल्या पलीकडच्या बाजूला, तर त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र गोवंश हत्यामुक्त व्हावा आणि एकाही गायीची, एकाही नंदीची कत्तल या महाराष्ट्रामध्ये होऊ नये म्हणून भगवान शंकराला साकडे घालण्यासाठी हजारो गोरक्षक गोप्रेमी त्या ठिकाणी आम्ही एकत्र येत असतो. तर माझी सर्वांना विनंती आहे की ज्यांना रस्त्यावर उतरून गाय वाचवणं शक्य नाही तर त्यांनी निदान भगवान शंकराला साकडे घालण्यासाठी यावं. तर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी आपण जसं महाकालला वादन होतं आरतीच्या वेळेस, त्या पद्धतीनेच आपल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये समर्थ प्रतिष्ठान ढोल वादन करतं. याबद्दल मी समस्त गोरक्षक गोप्रेमींच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. जय श्रीराम, जय गोमाता.